इच्छा होती त्यासाठी आम्ही आमच्या ग्रामदेवतेला रुद्राभिषेक किंवा साकडे घालून मागणी घातले आहे देवाला श्री पिंपेश्वर श्री वाकडेश्वर ह्या मंदिरामध्ये आमचं जागरूक देवस्थान पांडवकालीन हे जावळी तालुक्यामधलं देवस्थान आहे आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि शिवेंद्रराजेंचे कार्यकर्ते यांनी आज महाआरतीचं आयोजन केलं आहे राज्यामध्ये महायुतीचं सरकार येणार आहे हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे त्याच पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस हे ह्या राज्याचे मुख्यमंत्री व्हावे तसंच आमचे नेते श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले हे ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावे तसेच राज्याच्या राजकारणामध्ये राज्या कॅबिनेट मंत्रीपदाचा दर्जा त्यांना मिळावा यासाठी आम्ही आज श्री पिंपेश्वर वाकडेश्वर चरणी साकडे घातलेले आहे कुठलं मंत्री मला वाटतं भारतीय जनता पार्टी आणि माहिती सरकार देईल ती जबाबदारी आमचे महाराज साहेब पेलतील जा जिल्ह्यामध्ये सगळ्यात सिनियर नेते बघितले तर आज तेच आहेत जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अनेक वीस पंचवीस वर्ष ते चाहे। करना काम करत आहेत आणि राज्याच्या राजकारणामध्ये आता महायुती आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून त्यांना संधी मिळावी ही आमची इच्छा आहे त्याच पद्धतीने छत्रपती घराण्याचा सन्मान हा ह्या निमित्ताने महायुती सरकारने करावा आणि ते करतील ही आशा आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना आहे पालकमंत्री आणि कॅबिनेट दर्जाचं मंत्रीपद मिळालंच पाहिजे आमचं तर म्हणणे महसूल मंत्रीपदच नक्की मिळालं पाहिजे